नमस्कार. आज अमरापूरला भव्य दिव्य असं मैदान आहे. या मैदानाचं स्वरूप असं आहे की एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि आपण त्या मैदानाला चाललोय. खऱ्या अर्थानं प्रभाकर केसरी मैदानात आपल्या सर्जाच्या पायाला उंदरनक्कीच्या खाली दुखापत झाली होती. त्याच्यानंतर त्याला आपण 6-7 दिवसाचा आराम केला आणि काल परवा डॉक्टरांशी सल्लामसलत केली आणि डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही त्याला आता मैदानाला काढू शकता. म्हणून आज आपण एक आदत एक बैलच्या मैदानाला सर्जाला घेऊन चाललोय. आता प्रश्न पडला असेल सर्जासोबत कोण आहे, तर आता सर्जासोबत आहे आपला घरचीच गाडी म्हणजे सुंदर. कारण मुंबई गाजवल्यानंतर सुंदर ज्या पद्धतीनं पळाला त्या पद्धतीनं सर्वत्र सुंदरची चर्चा सुरू झाली आहे. खूप चांगले मेसेज येत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं सुंदरचं कौतुक होत आहे. त्याबद्दल समस्त सुंदर प्रेमी, सर्जा प्रेमींचं मी मनापासून आभार मानतो, कारण असंच प्रेम तुमचं या बैलांवर राहू द्या. नक्कीच ही बैल भविष्यात नाव करतील. आज घरचीच गाडी अमरापूरला पळणार आहे, त्याच्यामुळं कशा पद्धतीने ही गाडी पळते आपल्याला माहिती आहे की याच्यापूर्वी सुद्धा आपण 1-2 मैदानामध्ये घरची गाडी पळवली होती. आदतच्या मैदानामध्ये बहुधा ही दुसरी वेळ आहे ही गाडी पळवण्याची. ओपनला पण आपण पळवली होती बोरी इथं, तिथं सुद्धा आपण राहिलो होतो. तर आज आदत बैलचं मैदान आहे, त्याच्यामुळे घरचीच गाडी पळणार आहे. त्याच्यानंतर ना पुढचं नियोजन काय, एखाद्या वेळेस आपण 2 तारखेला मुंबईला जाऊ शकतो, कारण 2 तारखेला मुंबईला सुद्धा खूप मोठं मैदान आहे. त्याच्यामुळं 2 तारखेच्या मैदानाला आपण जाणार आहे. 1 तारखेच्या मैदानाला तर आता मला वाटत नाही की आपण शिराळ्याला येऊ. ते 2 लाखाचं सम्राट केसरीचं मैदान आहे, कारण आज जर आपण खेळलो तर परवा शक्य होणार नाही मैदान खेळणं. त्याच्यामुळे आपण 2 तारखेच्या मैदानाला जाणार आहे मुंबईला. तर त्या दृष्टीने आपण तयारी करतोय. 2 तारखेचं मैदान मुंबईला भरतंय, 3 फेऱ्यांचं मैदान भरतंय. खूप सुंदर असं मैदान आहे. तिथं प्रथम क्रमांकाचं बक्षीस बुलेट गाडी आणि 1 लाख रुपये. त्याच्यामुळं त्या मैदानाला आपण जाणार आहे, कारण त्या मैदानात वेगवेगळे गट आहेत. माझ्या माहितीनुसार ओपनचा गट वेगळा आहे, आदतचा गट वेगळा आहे, दुसऱ्याचा गट वेगळा आहे आणि मग या सगळ्यांची एकत्रित फायनल होणार आहे. त्याच्यामुळं मैदान खूप चांगलं होईल अशी आशा आहे आणि त्या मैदानाला आपण जाणार आहे 2 तारखेच्या. त्याच्यामुळे आपण आजच्या मैदानाला जातोय. त्याच्यानंतर ना आपण मग कधी दिसू तर 7 तारखेच्या मैदानात 7 लाख का 8 लाख एक मैदान आहे, त्या मैदानात सुंदर दिसेल. आणि डायरेक्ट मग सर्जा तुम्हाला 2 तारखेनंतर 11 तारखेच्या डायरेक्टच मैदानात दिसेल, कारण 11 तारखेला खूप मोठं रोहितदादा पवार यांना आयोजित केलेलं कर्जतचं मैदान आहे. त्या कर्जतच्या मैदानाला 11 तारखेला आणि नंतर 1 BHKचं फ्लॅटचं जे 17 तारखेचं मैदान आहे तर त्या 17 तारखेच्या मैदानाला तुम्हाला सर्जा आणि सुंदर नक्कीच दिसतील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं आपलं पुढचं नियोजन आहे. चांगल्या पद्धतीनं नियोजन करण्याचा विचार आहे. आता 1 तारखेलाच पळायचं होतं, पण म्हटलं इथं घराजवळ म्हणजे 40-50 किलोमीटरच्या अंतरावर जर एखादं मैदान आहे, एक आदत एक बैल आहे, आपल्याकडे घरची गाडी आहे, म्हटलं एक पळवून घेऊ. कारण सर्जाला सुद्धा 6, 7, 7-8 दिवसातून आजारी असल्यामुळे तो बांधूनच आहे. बघू काय होतंय, कशी गाडी पळते. हे पाहायचं असेल तर अमरापूरला या. नक्कीच चांगल्या पद्धतीनं सर्जा सुंदर पळतात आणि त्यांचा पळ पाहायचा असेल तर आज अमरापूरला या. समस्त सर्जाप्रेमींना माझी विनंती आहे की आपण सगळेजण तिथे येतोय आणि एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करतोय. चला भेटूया अमरापूर फाटीवर. धन्यवाद.